आहे भावनाताईचा बर्थडे, त्यामुळे आम्ही सर्व इथे जमलेलो आहोत. आम्ही आहोत खरं तर मंजूताईच्या घरी आणि तिथे आम्ही कापणार आहोत केक. तर आम्ही थोडीशी छोटीशी अशी केकची तयारी केलेली आहे.
Happy birthday.
तो आपण पाहू शकता, असं छोटीशी तयारी केलेली आहे आणि आम्ही आता वाट पाहतोय भावनाताईची.
Bye.
Happy birthday भावनाताई. Happy birthday. तर हॅपी बर्थडे. ये हमारी लाखों दिलों की धड़कन भावना मॅडम.
कुंदाला फोन करून.
चल चल चल, बस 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 बस. आणि ताई, बोल ना काहीतरी कविता.
कविता, आज भावना ताईचा बर्थडे आहे. ही भावना ताई आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यांना हेल्प, सगळ्यांना मदत, अगदी अर्ध्या रात्री. एक मैत्री आहे म्हणून मी नाही बोलते, जी रियालिटी आहे ती खरंच सांगतेय. तिला कधीही फोन केला तर ती सगळ्यांसाठी, आमच्या मदतीसाठी तयारच असते. अशी ही आमची सगळ्यांची लाडकी मैत्रीण भावना.
ताई.
आयुष्यात खूप मोठी, तिचे सगळे स्वप्न पूर्ण होत.
Thank you.
घ्या आता.
Thank you, thank you.
मेघा ताई, घे. तांदूळ ठेवलं का तांदूळ? काय माहिती. मेघाताई, किती वर्षापासून आहे आपली मैत्री?
आमच्या मैत्रीला आता 20 वर्ष झालेली आहेत.
Oh my God.
खूप भावना खरंच खूप हेल्पफुल आहे आणि तिच्याबद्दल बोलू तेवढं कमीच आहे. कधीही अर्ध्या रात्री कधीही तिला फोन केला, मेसेज केला तर ती कधीही तयार असते. सर्वांना हेल्प करण्यासाठी ती नेहमीच तत्पर असते. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा भावना.
म्हणजे
अशी खूप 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 खुश राहा.
आनंदाचा हे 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 आनंदाचे अश्रू आहेत. हे आनंदाचे अश्रू आहेत. तिला खूप आनंद झाला.
खरंच, म्हणजे मला काही शब्दच नाहीत बोलायला.
आणि खरं तिचा जन्म निम्माच बाहेरच्या लोकांसाठीच झालाय. <laughs> 40% घरात आणि 60% बाहेरच्या लोकांमध्ये असते.
हे पण माझ्या बाबतीमध्ये एक अनुभव आहे की ती जी हेल्पफुल, तिची जी भावना आहे ना, ती मी तुझ्याकडनं शिकलेली आहे.
आई,
मी
सगळ्यांनी खूप घेण्यासारखं आहे.
ना अशी नसायची मी लोकांमध्ये, एवढी इन्व्हॉल्व नसायची मी, खरंच नसायची.
अच्छा.
पण मला कुठेतरी असं वाटतं की किती चांगली गोष्ट आहे ही, की आपण इतरांना मदत करू शकतो.
गोष्ट आपल्यामुळे कोणाची मदत होते किंवा कोणाचं भलं होतं.
हो हो, आणि ते सरळ हाताने केली पाहिजे.
पाहिजे, खरंच केली पाहिजे.
ते मी तिच्याकडनं मी घेतलेला गुण येतो आणि आता मी तसं करायचा प्रयत्न करतेय.
<laughs> अगदी अगदी. हेल्प झाली पाहिजे, एवढं आपलं मोटिवेशन असतं.
पक्षवंत, यशवंत, कीर्तिवंत, जयवंत होऊ दे माझी मैत्रीण. भावनाताई म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये आलेला एक सुखद अनुभव, सुखद सगळ्या गोष्टी, म्हणजे माझ्या आयुष्यातल्या वाईट चांगल्या सगळ्या गोष्टी तिला मी शेअर करत असते आणि ती त्याच्यामध्ये सहभागी असते. मला जर फोटो जरी काढायचे असेल, मी तिला सांगितलं नाही मला उद्या फोटो काढायचे, तर ही सगळे दागिने, साडी सगळं ही तयार करत असते, मी फक्त जाऊन उभी राहते. म्हणजे अशी मैत्रीण मिळणं म्हणजे खरंच भाग्य लागतं. आणि मी आज देवाला खरंच आभार मानते की इतकी सुंदर मैत्रीण आम्हाला सगळ्यांना दिलेली आहे.
खरंच.
Thank you. मी देवाचे आभार करते की आयुष्यात माझ्याकडनं कमीत कमी पैसा जमा झाला,
या सगळ्यांनी.
सगळ्यांनी.
पण भरभरून प्रेम देणाऱ्या इतक्या मैत्रिणी आहेत, त्या कायम माझ्या बरोबर माझ्या आयुष्य.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bhavana, happy birthday to you, may God
Miss you पुन्हा, miss you पुन्हा पुन्हा. So much miss you.
येऊ दे सुंदर.
येऊ दे.